आपण पाहत आहात MS city Katta news.
Malkapur तालुक्यातील झोडगा येथील अतिवृष्टीग्रस्त नागरिकांना त्वरित नुकसान भरपाई देण्याबाबत मलकापूर तहसील कार्यालयात वंचित बहुजन आघाडीच्या वतीने निवेदन सादर. मे महिन्यात झालेल्या वादळी वाऱ्यासह मुसळधार पावसाने नागरिकांच्या घराचे अतोनात नुकसान झाले. घरावरील तीन पत्रे उडून गेले आहे. घरावर झाड पडून घरातील सामानाची तोडफोड झाली आहे. बहुतेक घरात पावसाचे पाणी घराच्या आत जाऊन घरातील सामानाची नासधूस झाली आहे. या सर्वाची दखल शासनाने घेतली असून पंचनामेसुद्धा करण्यात आले, परंतु अद्यापही नुकसान भरपाई शासनाच्या वतीने मिळालेली नसून लवकरात लवकर अतिवृष्टीग्रस्त नागरिकांना नुकसान भरपाई देण्यात यावी असे निवेदनात नमूद असून वंचित बहुजन आघाडी मलकापूर तालुक्याच्या वतीने निवेदन मलकापूर तहसीलदार राहुल तायडे यांना देण्यात आले. निवेदन देतेवेळी झोडगा येथील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. सदर नुकसानग्रस्तांना नुकसान भरपाई लवकरात लवकर देण्यात यावी, अन्यथा वंचित बहुजन आघाडी मलकापूर तालुक्याच्या वतीने तीव्र आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा वंचित बहुजन आघाडीचे तालुका अध्यक्ष अजय सावळे यांच्या वतीने देण्यात आला.
झोडगा येथील ग्रामस्थ आज दिनांक 24 रोजी मलकापूर इथं वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून निवेदन देण्यासाठी आलेले आहेत. गेल्या मे महिन्यात झालेल्या मुसळधार पावसामुळे आणि अतिवृष्टीमुळे त्यांचं जे वित्तहानी झाली त्याबद्दल त्यांनी वेळोवेळी निवेदन देऊनही त्यांचं कोणत्याही प्रकारे त्यांना नुकसान भरपाई मिळाली नाही. त्याकरता आज वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून त्यांनी निवेदन दिलेलं आहे आणि माननीय तहसीलदार राहुलजी तायडे यांनी सुद्धा एक महिन्याच्या आत त्यांच्या खात्यात पैसे जमा होतील असं आश्वासन दिलेलं आहे. आम्ही त्यांच्या एक महिन्याच्या आश्वासनाची वाट पाहू आणि त्यानंतरही जर त्यांच्या खात्यात पैसे जमा झाले नाही तर झोडगाववासीय उग्र आंदोलन आम्ही वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून करणार आहोत. जय भीम.